नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज एक नवीन विषय, नवीन बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शरदचंद्र पवार विचार मंच या संस्थेच्या माध्यमातून निबंध व चित्रकला स्पर्धा दोन हजार पंचवीस घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे बक्षीस वितरण खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते इंदापूर येथे करण्यात आले. या स्पर्धेसाठी तालुक्यातून सुमारे दहा हजार विद्यार्थी बसले होते. त्यातून चित्रकला स्पर्धेत तीन व निबंध स्पर्धेत तीन विद्यार्थी निवडण्यात आले होते. त्यामध्ये नरसिंहपूर येथील चैतन्य विद्यालय व श्री सु गो दंडवते कनिष्ठ महाविद्यालयातील चिरंजीव आकाश नेताजी पावशे याने निबंध स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावला. या बक्षीस वितरण सोहळ्यास विद्यालयाचे प्राचार्य श्री गोरख लक लोखंडे सर तसेच कला शिक्षक श्री सोमनाथ रानमाळ सर उपस्थित होते. हे विद्यालय गेली चोपन्न वर्षे नरसिंहपूर पंचक्रोशीत शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय शैक्षणिक योगदान देत असून आजपर्यंत विद्यालयाचे अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, प्राध्यापक, लेखक झाले आहेत. पोलीस खात्यात पोलीस ते वरिष्ठ अधिकारी, महसूल अधिकारी, फॉरेस्ट अधिकारी, महसूल सहाय्यक, कृषी, राजकीय, बँकीय, उद्योग व्यवसाय, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रात अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी यशस्वी झाले आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर संस्कार देणारी शाळा म्हणून या विद्यालयाकडे पाहिले जाते. आजही विद्यालयातून संगणक शिक्षण, क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, एन टी एस परीक्षा, एन एम एस परीक्षा, इन्स्पायर अवॉर्ड परीक्षा सोबतच इतर विविध स्पर्धामध्ये सहभागी करून त्यांना वैयक्तिक मार्गदर्शन केले जाते. विद्यालयात विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक विभागाअंतर्गत विविध कार्यक्रम, शैक्षणिक सहली राबविण्यात येत असून सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक आणि मुख्याध्यापक यांचे प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष असते. विद्यालयात सी सी टी व्ही कॅमेरे, ओपन जिम, इनडोअर जिम, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांची ग्राहक भांडार, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी फिल्टरचे शुद्ध पाणी इत्यादी सुविधा असून नीरा नदीच्या तीरावर असलेली दोन मजली इमारत ही नावाप्रमाणे चैतन्यदायी वाटते. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूर या ठिकाणी भव्य दिव्य असे कृषी प्रदर्शन भरवले होते. या प्रदर्शनाचा लाभ सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी घेतला. तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी या कृषी प्रदर्शनास भेट दिली. या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी तालुक्यातून तसेच महाराष्ट्रातून सर्व स्तरातील लोक आले होते.
तसेच या कार्यक्रमात सांस्कृतिक, विनोदी, शाळकरी मुलांचे कार्यक्रम ठेवले होते. त्यामुळे हा सोहळा अतिशय द्विगुणित झाला आणि अतिशय आनंदमय वातावरणात हा सोहळा पार पडला. नरसिंहपूर, तालुका इंदापूर येथील या महाविद्यालयात अतिशय दर्जेदार शिक्षण मिळत असल्यामुळे या पंचक्रोशीत ग्रामस्थांकडून या संस्थेचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. धन्यवाद.